बोले ये मेरा मन, अरे ओ रानी, ओ मेरी जाने मन, सुनो दीवानी, बोले ये मेरा मन, मुझ पे तो छाए तेरे प्यार की मस्ती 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 मस्ती।
वाजा पण वाजा पण वाजा पण वाजा पण पण वाजा वाजा वाजणार मरी गेला म्हटलं बाई. त्या बाईच्या अंगात काय होतं बे बापा? आहे का तुमच्या गावात कोणी बघत फुगत? वाजा वाजा हो. का हो? तब्येत काय म्हणते म्हटलं?
आता का लय चांगलं वाटतंय मी.
अशा पोटात चपका चुपका, असं गडबड सरबड, असा आट्या मारून येत मरी आईच्या पाया पड.
अजिबात नाही, काहीच नाही, काहीच नाही. वापरा
बोल मरी आई,
बोला बरी आई,
माय पोट दुखत नाही,
मय पोट दुखत नाही,
एक रुपयाची गोळी लागू दिली नाही,
एक रुपयाची गोळी लागू दिली नाही,
डॉक्टरले खोचू दिलं नाही, इंजेक्शन.
काय पोचू दिली नाही, इंजेक्शन मारू दिलं नाही.
आता कसं वाटतं?
एकदम भारी वाटत.
मग
वा मा! वा माय वा.
वाजा पण वाजा पण वाजा पण वाजा पण वाजा पण वाजा पण. भाऊ तब्येत काय म्हणतो? क्षमा तब्येत काय म्हणतो?
एकदम चांगलं वाटतंय,
काय पोटात दुखत?
अजिबात नाही.
ये मग ते आलं पुढे
वा माय आला.
बापा गावशी लग्न
हा होय, गावात लाईट चालू आहे ते.
एवढे आपल्या खेड्या गावात एक लाईट आणि तर एक लाईट या कधी
हा बाई, मग आपल्या खेडगावला तर नव ते.
एवढं पाहिजे पोरग्या पाहिला
हा हो, माहिती दिसतोय बरं.
गांडमध्ये सायकल फसाडी गेले ना आता.
गाणमध्ये सायकल आहे का ती?
हा
सायकलवर बसून पायदल मारतोय तो.
मला असं वाटलं शेत फसाडी गेले, म्हटलं लाटा झटकतोय का काय?
नाही, काय हो?
आता आपल्या पुण्यात ओळख नाही पाळख नाही, नातेवाईक नाही, सगळे सगळे नाही.
बरोबर.
आपण एक काम करू, ते धर्मशाळा दिसते, धर्मशाळेत जाऊ, रात्रभर आराम करू, मग सकाळी काम धंदा पाहू.
हा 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 बोबे लय तकलीफ. बरं मी चालले आता झोप.
चालली बी लगेच आणि माझं सामान
ते का मग मी
चला दोघे दोघी जपू.
तू तिकडे झोप आता.
इकडे तू तिकडे, तू तिकडे झोप, मी इकडे झोपीन.
हा मी इकडे झोपेल. हा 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 हा.
येतीन दोन तीन फिटार तुले तरी ठेवते ना, मग मला वाकार.
अहो तू माणूस आहे ना, माणूस आहे ना.
माणूस लग्न होईल आले पोराचे, कोणी चाळीसच्या घरात कोणी पस्तीसच्या घरात, असे तर रस्ता आहे ते तर कव सापले.
हा बरोबर.
आणि तो ते पाखानी माणूस आहे का बाई, एक कबड्डीमध्ये लगेच उलटी मारून देते.
हा
आहे मग माई पंचायत.
नाही बरं भाऊ, तू तिकडे झोप.
इकडे नाही तिकडे नाही, दोघे बी नजीक नजीक.
तू नाही चांगला मग.
अजून घडी घडी बोलत जाते का तू?
मग
हा भाऊ आपल्या घरात जातो का?
नाही चालत.
या भाऊच्या बाहेर मोठा बापामध्ये गेला नाही का?
हा
मग कसे राहणार तुला डर होता तरी ठीक होतो भाऊ.
मग तू तिकडे जा, झोपा तिकडे.
म्हणजे नाही इकडे इकडे तुला असं वाटत नाही का बहिणा?
हा वाटत ना.
हा तेच म्हणतो मग मी.
अहो माय मला वाटतं हो मी मला असं वाटतं माझ्या घराला लय पैसे कमायला पाहिजे, लय पैसे कमावून सगळे आणले पाहिजे, एखादी इवन घ्यायला पाहिजे, मी इवनात बसीन, मग असे दूर दूर फिरायला जाईन असं वाटतं म्हणे.
हा तेच बरोबर. मग वरून घुसून पाहिजे लगेच मग पडून जाईल. उलट्या पांढरीची तुलची म्हणत मी काही.
मग
तुला असं वाटत नाही का मला पाहिल्यावर?
अल्ला बापरे, आता समजलं बरोबर नाही.
तेच म्हणतो मग मी. हा
अहो मला आता असं वाटलं होतं माहितीये का, बिलातीमध्ये जावं, मस्त मच्छी घेवो, अशी मच्छी पलायचं हो, खावं नुसतं.
काय यावर तू आपण डबलचे हो, आता खाऊन खाऊन म्हशीपेक्षा डबलचे झाले म्हणजे गोखा मासे खाओ मासा खाओ.
मग असं मन होत होतं ना माई.
तसं नाही म्हणत मी तुला.
मग कसं
तुला असं वाटत नाही का अंगावर जळजळ घ्यावा?
काय पडतं दादा झोपते बोल नका मला आता,
तू आता फक्त घरी जा, तू फक्त आता घरी जा.
मी झोपते. झाला झालं ना, मी झोपते आता, झोपते मी.
म्हणजे मी काय म्हणतो, हॅलो पडू देते घडीभर. नाही म्हणे मी पण माझी माया ऐके ना करी घे भाऊ, मा भावाची एकच लेख आहे, करी घे. काय भाऊ इथं जपणं त्या मायच्या वांग्यात बटाटे कापले. कोणाचं घरापुढे रोडाचं काम चालू असेल तर आपलं रोलर घेऊ जा. आपल्याला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, मारले लागतो टोपा. चांगली जप चांगली हो जपली
झोपली गेले, भाऊ.
झोपली.
हा.
आणि मग कशी काय बोलते तू?
बोलती.
जपेल बाई बोलते का
हा, झोपमध्ये बोलती मी.
तू?
हा.
मी काय म्हणतो, पडू तुझी घरी ग जपू देत नाही.
काय म्हणतो? कोणी जाईन का का?
एक काम करतो, मला मूत लागले का उठार देतो,
हा. का बरं? काय काय बोलले तुम्ही?
मला मूत लागले का उठार देतो म्हटलं.
मूत लागले की उठाड देतो. खरंच सांगा, जर तुम्हाला जर मूत लागली तर मला कस काय समजणार आहे?
आणि जर समजे गे मग कधी जपमध्ये मोठं गेलं, तू कधी वाई गेले, तुला कोणी नाल्या खोल्या काम फिरू
का बा, एवढं भुटणार आहे का तुम्ही?
बापारे एवढं मुतणार आहे का? म्हणजे जपमध्ये मी किती मुततो ना काय मुततो, माका मुत्याचा अंदाज आहे का? आता दीड महिना झाला असा मुतला मी, मा बाप्पा आमच्या दोन म्हशींनी एक पुई वाई गेला झाला.
किती बारांच्या पोटचा आहे रे बापा तू, काय खोटं बोलतो रे?
बाराच्या पोट्या का मी
तिथलं खोटं बोलतो का पण तू?
नाही, बाराच्या पोट्या का मी?
बारांच्या पण बारा गोष्टीचं सांगू राहिलाय तू.
बारा वाजाचा जन्म आहे मावाला. लावले तुला बाराच्या पोट्या बाराच्या पोट्या.
आणि मग सांग बरं, तू म्हटलं होता का ते?
मग
अवा मागच्या महिन्यामध्ये आपल्या घराच्या मागे नाला आहे ना, त्याला पूर आला होता, तिच्या तो वाहून तो म्हातारा.
मला मला असं वाटलं का मी मोठा होता काय नाही. मी काय म्हणतो, थोडं कधी घडी
काय म्हणतो? बाई मी पैन जाईन बरं भाऊ सकाळीच.
सकाळी तू पहिला झेंडा मग पेट्या समय ठेवू का?
हा तुला दिसणार बी नाही.
हा गंभीर भाऊ मी तेच कामं करेन मग.
सकाळीच पैन जाईन मी, दिसणार बी नाही.
नाही
हा
मला असं म्हणणं होतं,
हा हा
तू एकच म्हणा,
निघ निघ नाही लवकर तिकडे निघ लवकर.
तू घरी जे फक्त आता
घरी आल्यावर काय करशील मग?
तुझे नाव मा मला सांगतो खाली
काय करेल मग तुही माय?
खाली खाई घेते पी घेते, तू घरी जा.
हा चाल ना मग.
ते काय करते म्हणा, तू फक्त आता घरी चाल आणि त्या माझ्या बापाची तुला नाव सांगतो, ते खाई घेते पी घेते म्हणा अ आणि बदक पाजला
हा काय सांगशील?
Record break.